विनोद तावडेंसारखा नेता पैशांसोबत पकडला जातो, ही लाजिरवाणी गोष्ट, जनता धडा शिकवणार, वंचितचा हल्लाबोल. विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना मुंबईत मोठी घडामोड झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी विरारमधील एका हॉटेलात पाच कोटी रुपये वाटल्याचा आरोप बविआकडून करण्यात आलाय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणावरून वंचित बहुजन आघाडीने विनोद तावडेंसह भाजपवर हल्लाबोल केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे म्हणाले, भारतीय जनता पक्षाने पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी अतिशय खालची पातळी गाठल्याचं या ठिकाणी दिसतंय. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवणं अशक्य केलं जात आहे. पैसे वाटून जनतेला विकत घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत असलेले विनोद तावडे यांच्यासारखे नेते पैशांसोबत हॉटेलमध्ये पकडले जातात, ही लाजिरवाणी गोष्ट आहे.
भारतीय जनता पक्षाने सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी अतिशय खालची पातळी गाठल्याचं या ठिकाणी दिसतंय. सगळ्या टीव्ही चॅनल्सवरती बातम्या सुरू आहेत. विनोद तावडे यांना पैसे वाटताना नालासोपाऱ्यामध्ये लोकांनी पकडले, त्यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीत असलेला नेता या पद्धतीने एखाद्या हॉटेलमध्ये पैसे घेऊन पकडला जातो, ही अतिशय दुर्दैवी आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. एका बाजूला सर्वसामान्य माणसाला निवडणूक लढणं अशक्य करून टाकायचं, अवघड करून टाकायचं, दुसऱ्या बाजूला हजारो कोटींचा पाऊस या ठिकाणी पाडायचा आणि जनतेला पूर्णपणे विकत घेण्याचा प्रयत्न करायचा, अशी ही निवडणूक सध्या या ठिकाणी दिसते. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे घामाचा कष्टाचा पैसा लावून या ठिकाणी निवडणूक लढतायत, तर आमच्या उमेदवारांवरती प्राणघातक हल्ले केले जात आहेत. हर पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. या राज्यामध्ये धनदांडगे आणि जातदांडगे जे आहेत त्यांनी ही लोकशाहीची थट्टा मांडलेली आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवरती या पद्धतीनं हल्ले सुरू असताना राज्य सरकार, पोलीस यंत्रणा ही हातावर हात ठेवून बसलेली आहे, त्यांचाही आम्ही निषेध करतो. जनता या पैसे वाटणाऱ्यांना, या जनतेला विकत घेऊ पाहणाऱ्यांना योग्य पद्धतीनं धडा शिकवेल वीस तारखेला, असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि पुन्हा एकदा या पैसे वाटणाऱ्यांचा, या धनदांडग्यांचा जाहीर निषेध करतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.